दादा, आम्हाला आंघोळ्या घालताना तुम्ही करता?
अंबाजोगाईतील योगेश्वरी देवीचा नवरात्र महोत्सव सुरू आहे.
हो, कारण राजा आहे. मग राजा प्रजेची सेवा करण्यासाठी असतो भरता, प्रजेची सेवा घेण्यासाठी राजा नसतो. आज हा अयोध्येचा राजा भावंडांना आंघोळ्या घालून प्रजेच्या सेवेचा शुभारंभ करतोय आजपासून तुमच्या सेवेसाठी.
भरगच्च कार्यक्रम आणि भरगच्च गर्दी, भाविकांची मांदियाळी इथं दिसते आहे.
14 वर्षापूर्वीचे लक्ष्मणदास आजप्रधान केले राजा राणीच्या रूपात रामचंद्र आणि सीता.
अगदी पहाटेपासून ते रात्री उशिरापर्यंत भाविक इथं दर्शनासाठी येत आहेत.
चौऱ्या भागाला कुंकुम लक्ष्मण भरतची मागे शत्रुघ्न, हनुमानजी आपल्या पद्धतीनं गोष्ट केली पाहतात.
पहाट आज बाहेरगावाहून येत असताना मी बघितलं, यशवंतराव चव्हाण चौकातून पहाटे 4च्या सुमाराला पायात चपला न घालता कित्येक माता भगिनी देवीकडे येताना मी बघितल्या.
कुंकवाचा करंडा आहे, माय कौशल्या आरती घेऊन. पहिला कुंकुम तिलक जेव्हा केला, सर्वांनी जय जयकार केला. आनंदाला पारावार. एक महिना आनंद चालला गुरुजी, मग निरोप समारंभाचा दिवस उद्या आणि सगळ्यात कठीण प्रसंग आहे. सगळ्यांना वाटेल आम्हाला चारही भाऊ महाराज राम लक्ष्मण जाताना रडतात सगळे. सगळ्यात जास्त अंगद रडतो. अंगदाजवळ रामचंद्र आले, अंगद जैसे नाही तो राम.
योगेश्वरी देवीच्या मंदिराचं शिखर आपण बघत आहोत.
अयोध्या शांत करू. का ऋषी आणि गरुडचा संवाद, सात प्रश्नांची उत्तरं दिली आणि संवाद शिवपार्वती संवाद.
या झाडाच्या पलीकडल्या भागामध्ये इथंच योगेश्वरी शाळा, नूतन विद्यालय 1997 ते 2008 या काळामध्ये इथं मी 5वी ते 7वीच्या वर्गातील विद्यार्थ्यांना शिकवलं.
तोपर्यंत अखंड वाहती गंगा केला. तुळशीदासजी त्यांना प्रश्न विचारला, क्या बाबा बोले नहीं. क्यों? इकट्ठा सिंहासन पर आकर बैठे, दोबारा मेरे माँ बाप को बिछोड़ना नहीं चाहता, राम तिलक के साथ आपको विराम लेता हूँ.
त्या वर्गखोल्या दिसत आहेत. अतिशय प्रसन्न असं हे वातावरण आणि त्या वातावरणामध्ये विद्यार्थ्यांना अध्यापन करत असताना,
म्हणून तुलसी रामायण राम राज्याभिषेकामध्ये पूर्ण विराम आहे. आतापर्यंत कोणाच्या कुठलाही अपराध घडला असेल, श्रोता वक्ता संयोजक याच्यासाठी एक मंत्र आलेला आहे, हरये नमः.
त्यांना घडवताना विलक्षण आनंद वाटायचा.
सर्वांनी म्हणायचा आहे,
आमच्या शाळेचा नीतिपाठ, परिपाठ बघण्यासाठी कित्येक माता भगिनी आणि बरेच पालकसुद्धा जे कोणीतून जायचे ते थबकल्याशिवाय आणि काही वेळ इथं थांबल्याशिवाय पुढं जात नसायचे. अशा कित्येक आठवणी इथं आहेत. कित्येकांच्या भेटी कित्येक वर्षानंतर इथंच घडतात.
6 दिवसामध्ये शिस्त लागण्याच्या उद्देशाने
अंबाजोगाईच्या बाहेरील येथील नागरिक इथं आवर्जून जेव्हा येतात तेव्हा देवीला येतात किंवा कित्येकजण मार्गशीर्ष महोत्सव असेल किंवा आत्ता हा चालू असलेला नवरात्र महोत्सव असेल त्यावेळेस ते आवर्जून येत असतात.
आमच्याकडून काही कठोर शब्द निघाला असेल, एखाद्या हळव्या अंतकरणाच्या श्रोत्याला तो दुःख देऊन गेला असेल, श्रोते वक्त्याचे मायबाप असतात आणि मायबापाचा धर्म काय असतो? आपल्या लेकराचे पोटा.